बघा मित्रांनो, आलंय बघा, यो बघा कसला आहे, एक नंबर साईज ढेंग्या लागलाय, चिंबोड लागते. मित्रांनो यो बघा, यो बघ लालेम लाल ढेंग्या मित्रांनो लागलाय बघा, चांगल्या साईजचा,
ते वट लागलेला आहे. तर मित्रांनो लागलेला आहे, जाणता आहे, चालेल.
मध्यम साईजचा.
ओ तो मित्रांनो भावकी आलेला आहे.
मित्रांनो हे बघा, हे देखो मित्रांनो, हा बघा कसा एक नंबर साईजचा ढेंग्या आलाय बघा मित्रांनो, आलेला आहे बारीक साईज.
अच्छा तो मित्रांनो लागलेला आहे.
नमस्कार मंडळी, मी ALIBAG KAR या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आलोय चिंबोड्याला, म्हणजेच चिंबोडे पकडायला. बघूया किती चिंबोडे लागतात, नक्की दाखवतो तुम्हाला चिंबोडे लागल्यावर. मित्रांनो व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जाऊया आता. माझ्यासोबत आहे इथं ऋतिक पाटील, पारस पाटील. मित्रांनो जाऊया आता पोगोल्या टाकायला.
तर मंडळी आपली पहिलीच पगोली तर टाकून घेऊया. पाणी फुल भरलेलं आहे, बघू शकता. चला मग आपण आता पुढच्या पगोल्या टाकायला सुरुवात करूया.
मित्रांनो आपण असं म्हणलेले म्हणजे तुप, तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून सांगा. तर मित्रांनो टाकते दुसरी पगोली बघा, या जागेवर टाकतोय मित्रांनो. आता पुढची पगोली टाकायला जाऊ. मला वाटतं आज चिंबोडी भरपूर लागते, बघूया लागतात का चिंबोडी.
मित्रांनो ही आपली तिसरी पगोली आहे. तर मित्रांनो पाणी बघा आताच भरत आहे. तर या पगोलीला बसून घेऊया, इकडे ढेंगे नक्कीच लागेल. तर बघूया.
टाकून झालंय, चला जाऊया पुढे.
तर मित्रांनो ही पगोली आपण लास्ट टाकत आहोत. तर मित्रांनो आपण लास्ट टाकून घेऊया, डायरेक्ट तुम्हाला उकळताना दाखवतो. तर चला मित्रांनो बाय.
टाकून झालंय पगोली, टाकतोय पगोली, सगळ्या टाकून घेतलंय आपण. हे आता लास्टची पगोली टाकली, तर जाऊया, नंतर दाखवतो पंधरा मिनिटात उकवताना. चला
Fifteen minutes later.
मंडळी, आपले पंधरा मिनिटं झालेले आहेत, तर आता आपण उकवायला जाऊ. बघूया किती चिंबोड लागतात ते. पाणी बघा किती भरलाय. चला जाऊया उकवायला आता आपण.
या पहिलीच पगोली उकूया, कसला येतोय बघूया, कटाट्या या.
तर मंडळी बघूया किती मोठा ढेंग्या काढते. यो बघ, यो बघ असला लागलाय बघ, एक नंबर साईजचा,
तर मित्रांनो बघू शकता, तुम्हाला बोललो, तुम्हाला बोललो.
कडक.
मित्रांनो काहीच नाही, बघ खाली गेलाय. म्हणजे बघूया काय लागतंय.
तर मित्रांनो आपली तिसरी पगोली.
काहीच नाही. बघ असला येते शंभर टक्के बघा. मित्रांनो आलंय बघा, यो बघा कसला आहे, एक नंबर साईज. ढेंग्या लागलाय ढेंग्या. काम पच्चीस मित्रांनो, काम पच्चीस झालाय. दोन ढेंगे झालेत आपल्या खात्यामध्ये जमा. थोडा लागते का शंभर टक्के. मित्रांनो बारीक लागलाय बघा. ऋतिक पाटील बोलते मोठा लागेल. मित्रांनो लागलेला आहे मध्यम साईजचा बघा, मस्त साईज आहे.
तो मित्रांनो लागलेला आहे. मित्रांनो आता बघूया मोठा येतो का, मोठा लागण्याची अपेक्षा आहे.
काय लागते बघूया. मित्रांनो
तो दोन आलेले आहेत मित्रांनो, बघू शकता. बारीक आहेत,
बघा कशा दोन दोन आल्या.
बारीक आहेत पण दोन आलेत.
आठच्या काटाट्या
तो मित्रांनो याच्यात पण दोन आलेले आहेत, बघू शकता, बारीक आहेत.
बारीक चिंबोड लागले. मित्रांनो बघूया चिंबोड लागते काय. मित्रांनो
Oh my God! Wow!
बघा, हे बघ लालेम लाल ढेंग्या बघा कसा एक नंबर साईज चाललाय बघा. मस्त साईजचा ढेंग्या आलाय बघा.
तर मित्रांनो इथे बघूया काय लागते.
बघूया लागते का चिंबोडा. मित्रांनो बारीक लागले बघा. बघूया काय लागते. मित्रांनो लागले बघा चांगल्या साईजचा,
तर मित्रांनो आपल्याला बघा कसला लागलाय लाल डंग्या. तर मित्रांनो एवढी चिमट लागलेली आहेत. तर मित्रांनो आपली ही काशातल्या खोशीची लास्टची पगोली आहे. मित्रांनो वाटते वट लागलेला आहे. तर मित्रांनो लागलेला आहे, जाणता आहे, चालेल.
मध्यम साईजचा.
तर मित्रांनो आपल्या ह्या बांधाची दुसरी पगोली आहे,
खाजरा बोलते ढेंग्या लागल, बघूया लागते काय. ढेंग्या नाही,
चांगल्या साईजचा लागलेला आहे.
चांगल्या साईजचा लागलाय बघा, मस्त साईजचा. बघूया लागते काय. टाशीत काय पाणी अजून आलंय नाही, तरी पण बघूया.
तर मित्रांनो चांगली चांगली कुर्ली लागलेली आहे मित्रांनो, कुर्ली लागले कुर्ली मित्रांनो.
बघा कडक साईजचा आहे बघा. काम पच्चीस आहे, एक नंबर साईज लागले चिंबोडी. मित्रांनो मस्त साईज चिंबोडी लागलीत बघा.
तर मित्रांनो चिंबोडी बांधूया आता, पंधरा मिनिटं रुकवायला जाऊ. एक ते पाडून आपल्याला जाम लागलेले आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही, अर्धी त्या हातात आहेत. तर मित्रांनो पहिला ढेंगे आहे बघा.
मंडळी लाल लाल ढेंग्या बांधते बघा कसा साईज आहे. बघा अशी बांधतात चिंबोडी. कसा आहे बघ, मस्त साईजचा ढेंग्या, काम पच्चीस वाला. ठेवू इथंच, दुसरी बांधू. बघ कसा आहे, कुर्ली आहे, कुर्ली, ढेंग्या नाही कुर्ली, मस्त साईजची. ही बघा कशी चिंबोड लागली आपल्याला पहिलेच झाडाला. आणि ही बारीक आहेत बघा, आणि मोठे साईजची चिंबोडी, मस्त साईजची, एक नंबर साईज आहे. काम पच्चीस आहे आपला.
तो मित्रांनो खरबू लागलेला आपल्याला.
मित्रांनो काय आलेला बघा, बघूया कुर्ली येते काय. मित्रांनो आलेले आहे बघा बारीक साईजची. मित्रांनो बोलते ढेंग्या लागेल.
तो मित्रांनो दोन दोन मित्रांनो मगाशी पण आपले दोन दोन लागलेले आहेत.
मित्रांनो दोन दोन. तर मंडळी इथं काय लागते बघूया.
मगाशी दोन लागले आहेत मित्रांनो, आता ढेंग्या लागण्याची आवश्यकता आहे. मित्रांनो मोठा चिंबोडा लागला. तर मित्रांनो फेल गेलेला आहे.
तर मंडळी इथं लाल लाल ढेंग्या लागलेला, आता बघूया काय लागतंय. आता मित्रांनो परत एकदा ढेंग्या लागलाय बघा, कसला लाल एम लाल ढेंग्या मगाशी लागलेला, आता बघा कसा लागलाय कडक साईजचा. काम पच्चीस. बघूया लागतंय का चिंबोडा.
तर मित्रांनो ही काशाची उघड आपली बघू शकता तुम्ही, आणि काशाच्या उघडीच्या साईडला आपली पगोली आहे. मित्रांनो काशाचा चिंबोडा लागेल बहुतेक, पाहूया. तर मित्रांनो खरबू लागलेला आहे मित्रांनो.
हे बघ कसा आलाय बघ, हे बघ करबू.
चालू अजून घ्यायचेच मित्रांनो, बहुतेक लास्ट पण होईल मित्रांनो. लागलेला आहे
मित्रांनो लागलेला बघा.
मित्रांनो, बिलातला चिंबोडा या लागलेला आहे मित्रांनो, पाहू शकता.
ये बाबा ये.
मित्रांनो
Oh my God! Wow!
बघा, हे देखो मित्रांनो, हा बघा कसा एक नंबर साईजचा ढेंगे आलाय बघा.
तो मित्रांनो भावक्या आलेला आहे आजच्या गावात मित्रांनो, भावक्या लागलेल्या भावक्या मित्रांनो बघू शकता मित्रांनो.
काम पच्चीस आहे, काम पच्चीस. हा ढेंग्या लागलाय मित्रांनो, मस्त साईजचा बघा किती मोठा आहे साईजचा.
यो बघा भावक्या लागलाय
मित्रांनो मगाच्या बघूली भावके आलेला, आता बघूया काय येते.
मित्रांनो. आता भावकी येणार आहे मित्रांनो, भावक्याची आयटम मित्रांनो, पाहूया येते काय. तो मित्रांनो लागलेला आहे
मित्रांनो आलेला आहे बारीक साईज ढेंग्या भांडतोय बघा मंडळी, ढेंग्या भांडतोय बघा कसा भावक्या. सुनबाव आहे सुनबाव,
एक नोंदीचा.
असा बांधून झालाय मित्रांनो. त्याचा एक नांगा तुटलाय साईडचा, म्हणून तो आता तसाच ठेवतोय आम्ही.
मित्रांनो आपल्या तिकडे भावक्या लागलेला आहे. इकडे आता भावक्याची आयटम लागणार आहे, बघूया काय लागत आहे. या लवकर इकडे मित्रांनो. तो मित्रांनो पाणी खूप भरलेलं आहे, काहीच नाही मित्रांनो.
मित्रांनो बघूया काय लागते.
मित्रांनो आपल्याला इथे दोनदा दोन ढेंगे लागलेले आहेत. आता बघूया काय लागतं मित्रांनो.
मित्रांनो दोन ढेंगे लागले, आता कुर्ल्या लागतील मला असं वाटतं.
तो मित्रांनो हे बघा किती मोठी किती मोठी कुर्ली लागली रातच्या बघू.
हे बघ कसला साईजचा चिंबोडा आहे बघा. पारस पटेल बोलते ढेंग्या लागल, आला बोलतोय,
आला आला मित्रांनो लागलेली कुर्ली. चला डाउनलोड तरी
मस्त साईज. तर मित्रांनो बघूया काय लागते इथं. आहे मित्रांनो बघूया लागते काय. मित्रांनो लागलेलं बघा, मस्त साईजचा लागलाय.
आता लागेल काय मित्रांनो. तो मित्रांनो या बघूया काय लागत आहे. तो मित्रांनो चांगला ढेंग्या लागलेला मित्रांनो बघा.
तर मित्रांनो चांगल्या साईजचा बघा.
आणि
तर मित्रांनो बघूया लागते काय.
मित्रांनो चिंबोडा आहे मित्रांनो, ही खुनखार जागा आहे, इथे कुर्ली लागण्याची अपेक्षा आहे मित्रांनो, बघूया. काहीच नाही मित्रांनो, ठराविक जागा आहे. तर मित्रांनो बघूया, मागाची कुर्ली लागली. ही आपली नवीन जागा आहे, नवीन जागेवर चिमोडा लागतो असं मी ऐकलंय, बघूया लागतंय काय. तो बघा मित्रांनो लागलेला आहे कुर्ली आहे मित्रांनो, बरी आहे.
आणि मित्रांनो बघा बारीक साईज लागलेले,
मग मित्रांनो लागलेला आहे बघा, ढेंग्या लागलेला आहे मित्रांनो.
मस्त साईज. मित्रांनो बघूया लागते काय.
मित्रांनो चावल आहे
ढेंग्या येईन बोलतं. मित्रांनो बारीक लागलेला आहे.
लागलेला आहे मित्रांनो. यो पा- पारसला देऊ आपण चिंबोडा.
शंभर. मित्रांनो इथं काहीच नाही लागत. बघूया ढेंग्या काढते काय.
काही नाही मित्रांनो,
मित्रांनो आता वट लागलाय, आता आपण काढत घेऊ बघूया. बघूया लागतात काय काढत घेताना. काहीच नाही
बघूया लागते, काहीच नाही.
मित्रांनो, लागलेला बारीक साईज आहे, थोडे घेऊ आपण.
तर मित्रांनो इथे कुर्ली लागलेली मगाशी, बघूया. राज मात्रे उकत आहे मित्रांनो, लागलेला आहे, चांगल्या साईजचा आहे मित्रांनो.
मध्यम साईज
हे बघा आपल्याला चार पगोल्यांना चार चिंबोडी लागलेत मित्रांनो.
आपण लागलेले आहे बारीक साईज. मित्रांनो बघूया लागते काय. जाता आता लागा मित्रांनो. दोन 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 लागलेले आहे, दोन दोन. ऋतिक पाटील बोलते बिग साईज लागल.
नवीन दांडा आहे, बघूया काय लागतं
काहीच नाही.
जरा आणखी.
बघूया लागते काय. मित्रांनो बारीक साईज लागलाय. मित्रांनो बघूया लागते काय. टास्क खणलंय त्याच्यामुळे काय जास्त चिंबोड लागत नाही. तर गेले उदाहरण टास्क खोललेले आहे. मित्रांनो बघूया लागते काय. चल ढेंग्या काय, बघूया लागते काय. मित्रांनो बारीक साईज. मित्रांनो शेवटच्या दोन पोगोले शिल्लक राहिल्यात, बघूया त्यांना काय लागते काय. एक पोगोलीला बारीक लागले. मित्रांनो लास्टची पोगोली आपली, लास्टच्या पोगोलीला पण लागलाय बारीक. मंडळी आता पोगोल्या काढून झाल्यात, आपण चाललोय आता घरी. मंडळी व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता चाललोय घरी, बाय बाय.